Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शिपाई, लिपिक, चालक, लघुलेखक पदासाठी भरती निघालेली आहे. वेतन 90,000पर्यंत असणार आहे आणि पात्रता तुम्ही पाहू शकता, 10वी पास, पदवी प्लस टायपिंग आणि पदवीधर. पोस्टनुसार वेकन्सीचं पात्रता असणार आहे. 23 ऑक्टोबर 2024 ही लास्ट डेट असणार आहे ॲप्लिकेशन करायची. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification, Maharashtra Real Estate Appellate Tribunal. इथून ही वेबसाईट आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जाहिरात पहा. महाराष्ट्र स्थावर संपदा अपीलीय न्यायाधिकरण, मुंबई कार्यालय. खालील पदे कंत्राटी तत्वावर 11 महिन्यांकरिता भरण्यासाठी पात्र उमेदवारांनी दिनांक 23 ऑक्टोबरपर्यंत प्रमाणपत्राचा साक्षांकित प्रतीसह विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहे. तर हा ॲड्रेस दिलेला आहे, अर्ज करायचा पत्ता, कालाघोडा फोर्ट, मुंबई. पदाचे नाव पहा, खाजगी सचिव. कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी आहे 11 महिन्याची. खाजगी सचिव तीन पद आहे. 1,10,000 पगार असणार आहे. स्वीय सहाय्यक एक, 90,000 पगार. निम्न श्रेणी लघुलेखक 1001 पद आणि 65,000 पगार असणार आहे. वित्त व लेखाधिकारी एक, <clears throat> पगार पाहू शकता, 78,000 असणार आहे. अधीक्षक दोन पदे, 55,000 पगार असणार आहे. सहाय्यक अधीक्षक दोन पदे, 50,000 पगार असणार आहे. माहिती तंत्रज्ञान एक पद, 50,000 रुपये पगार असणार आहे IT ऑफिसरला. तांत्रिक सहाय्यक एक, 48,000 पगार असणार आहे. लघु टंकलेखन एक, 47,030 रुपये. अभिलेखापाल एक, 45,000 रुपये पगार असणार आहे. कनिष्ठ लिपिक चार, 36,000 रुपये पगार असणार आहे. वाहन चालक दोन, 28,000 रुपये पगार असणार आहे. शिपाई 27,000. तर खाजगी सचिव, हे बघा, प्रत्येक पोस्टसाठी इथे दिलेली आहे पात्रता. तर ती मी एखाद दोन पोस्टची वाचून दाखवेल, कारण खूप साऱ्या पोस्ट आहेत, व्हिडिओ खूप मोठा होईल. तर पाहू शकता, खाजगी सचिवसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, विधी पदवीधारकास प्राधान्य देण्यात येईल. इंग्रजी लघुलेखक 120 शब्द प्रति मिनिटं व मराठी लघुलेखन 120 शब्द प्रति मिनिटं उत्तीर्ण प्रमाणपत्र व इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिटं व मराठी 40 शब्द प्रति मिनिटं टंकलेखन उत्तीर्ण प्रमाणपत्र.
MSc IT प्रमाणपत्र, उच्च न्यायालय किंवा जिल्हा न्यायाधिकारी जिल्हा न्यायालयामधील खाजगी सचिव या पदावर 10 वर्षाचा अनुभव आवश्यक. या पदावर नेमणूक झाल्यास अपीलीय न्यायाधिकारीच्या न्यायिक कामामध्ये श्रुतलेखन म्हणजे डिक्टेशन घेणे क्रमप्राप्त राहील. ठीक आहे. तर अशी प्रत्येक पोस्टसाठी त्यांनी दिलेली आहे पात्रता. तांत्रिक सहाय्यक, मान्यताप्राप्त विद्यापीठाचा विज्ञान, संगणकशास्त्रीय किंवा माहिती तंत्रज्ञान शाखेतील पदवी, न्यायालय किंवा न्यायाधिकरणाचा 1 वर्षाचा अर्ज करण्याचा तारखेपर्यंत कंत्राटी तत्वावर कामाचा अनुभव, लघुटंकलेखन पहा, तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. त्यानंतर <clears throat> बघा, मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. शैक्षणिक अर्हता, अनुभव, टंकलेखन, संगणक याबाबतचे प्रमाणपत्र प्रमाणित सत्य व स्पष्ट प्रतीसोबत जोडणे आवश्यक आहे. पहा, तुम्हाला झेरॉक्स कॉपी जोडायची आहे. त्यानंतर <clears throat> पोस्टाने, कुरिअरने किंवा वैयक्तिक, हे बघा, तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स नाही पाठवायचे आहे, तुम्हाला झेरॉक्स कॉपी पाठवायची आहे. 23 ऑक्टोबरच्या आधी कार्यालयीन वेळेत अर्ज पाठवायचे आहे. त्यानंतर पाकिटावर लिहायचं आहे कोणत्या पदासाठी अर्ज केलेला आहे. त्यानंतर उमेदवाराची सुरुवात नियुक्ती 11 महिन्याच्या कालावधीकरिता असेल. कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी आहे. 11-11 महिन्याची पुनर्नियुक्ती कंत्राटी तत्वावर देण्यात येईल. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. पहा, इथे ॲप्लिकेशनसुद्धा दिलेलं आहे. ॲप्लिकेशन फी कुठे मेन्शन नाही केली आहे. मला जर सापडली तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करेल. ठीक आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.